नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अभिजित मात्र आकाशला मारायला आलेला असतो आणि त्यामुळे आकाश स्वतःचा जीव वाचवण्यासाठी दोघांच्या झटापटीमध्ये अभिजित खाली कोसळतो आणि आकाश धावतच त्याला बघायला येतो. तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं की अभिजितचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्यामुळे तो आता भूमीला येताच सांगू लागतो की मी त्याला ढकललं नाही ग, मी माझा बचाव करण्यासाठी त्याला झटपट करत होतो, परंतु तोच मला ढकलत होता आणि तो स्वतःच खाली पडला. आणि हे कळल्यावर मात्र तिथे असलेला राजारामला पण फार वाईट वाटतं, परंतु तो आता काहीच बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र आजीला खूपच अस्वस्थ वाटत असतं आणि इकडे पौर्णिमाला पण टेन्शन आलेलं असतं की नक्की काय झालं असेल तिकडे. इतक्यात मात्र आजीला मानसी आणि अथर्व धीर देत असतात आणि मानसीचा फोन वाजतो. तर फोनवर मात्र आता भूमी सांगू लागते की अभिजित आता या जगामध्ये नाही. आणि हे ऐकून मात्र आता मानसीच्या पायाखालची जमीनच सरकती आणि ती डायरेक्ट कोसळतेच. आणि हे बघून मात्र अथर्व, आजी आणि पौर्णिमा धावतच येतात की काय झालं म्हणून. आणि इकडे मात्र तिला सतत प्रश्न विचारल्यामुळे तरीसुद्धा ती काही सांगत नाही. जेव्हा पौर्णिमा तिला प्रश्न विचारते तेव्हा मात्र आता ती घाबरते आणि त्यानंतर मात्र आजी विचारू लागतात, सांग ना पण नक्की काय झालं आहे. आणि मानसी उठून उभी राहते आणि पौर्णिमाकडे बघू लागते. तेव्हा पौर्णिमा अजूनच घाबरते आणि ती म्हणते, तू अशा नजरेने का बघते आहे माझ्याकडे, सांग काय झालं आहे. परंतु मानसी काहीच सांगत नाही आणि मानसी म्हणते, बाहेर चला मी सांगते तुम्हाला. आणि असं म्हणून आता मानसी, अथर्व आणि आजी हे दोघेही आता मानसीच्या मागे जातात आणि आता बघू लागतात की नक्की काय झालं आहे, ही सांगत का नाहीये. दुसरीकडे मात्र आता पौर्णिमाही म्हणते, असं काय झालं असेल आणि ही माझ्याकडे अशा नजरेने का बघत होती. आणि हा विचार मात्र आता ती करू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे वरती टेरेसमध्ये मानसी आलेली असते आणि खाली मात्र ॲम्ब्युलन्स आलेली असते. तेव्हा मात्र घरातले सगळेजण बाहेर येतात आणि ॲम्ब्युलन्समध्ये आता अभिजित आलेला असतो आणि अभिजितला असं बघताना पौर्णिमा आता कोसळते आणि ती आता आकाशची कॉलर पकडते आणि सांगू लागते की माझ्या नवऱ्याचं मृत्यूचं कारण हाच माणूस आहे, यांनी माझ्या नवऱ्याला मारलेला आहे, याला अटक करा. आणि तेव्हा मात्र वकील म्हणतात की आकाश, तुम्हाला आमच्यासोबत चालावं लागेल. दुसरीकडे मात्र आता रागिनी पण तिथे पोहोचलेली असते. तेव्हा मात्र आता आकाश रागिनी आणि पौर्णिमासमोर हात जोडतो, परंतु रागिनी मात्र त्याच्याकडे प्रचंड रागाने बघते आणि आता आकाशला मात्र पोलीस सोबत नेण्यासाठी आलेले असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.